आता तुम्हाला गरम फोडणी टाकायची त्या जेव्हा चिकन तयार करणार असेल ना.
हो, गरम फोडणी वाळा आधी काय करायचं आपल्याला सगळं चॉपिंग करून घ्यायचं आहे.
ठीक आहे, मी हत्यार काढले.
त्याच्यानंतर आपल्याला हळूहळू करा बेटा. हॅलो, नमस्कार मंडळी, कशा आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असाल, मस्त असाल.
तुम्हाला वाटत असेल मी गॉगल का घातले, कारण हे मी कांदा चिरतोय. मला एवढा आई एवढा त्रास नाही झेलता येत ना.
आज संडे असल्यामुळे म्हटलं चला मुलांसोबतही थोडंसं वेळ पण देता येईल आणि काहीतरी नवीन शिकता येईल, म्हणून आज मी आमच्या कैवल्यासोबत किचनमध्ये काहीतरी नवीन त्याला शिकवणार आहे. तुम्ही
चिकन
चला तर मग आज खूप मजा येणार आहे.
मम्मा हे चॉपिंग झालं.
ओके,
हे बघा, आता मी हे स्लाइस चॉप केले. आता याला चांगली मम्मी धुवून घेईन आणि त्याच्यामध्ये काहीतरी मसाले ॲड करेन.
हे बघ, ठीक आहे. आता आपल्याला खोबरं चिरायचंय.
मम्मा खोबरं मी चिरतो. आता मी खोबरं चिरणार आहे. आता बघा, मी आता नीट दिसते ना.
ठीक आहे,
एक कसं चिरायचं असतं कमेंट्समध्ये सांगा मला, हे कसं चिरायचं असतं, बट हे कसं चिरायचं असतं?
ट्राय ट्राय कर तू, ट्राय कर. हे ना, हे छोटं छोटं असं करायचं. आपण ॲक्च्युली हे फ्रीजमध्ये ठेवल्यामुळं कडक झालेलं आहे, त्यामुळे तू हे करू नको, तू कोथिंबीर चिर, हे अद्रक चिर, ठीक आहे.
ओके
सॉफ्टवाला चिर तू. हे जर एकदम छोटं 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 कर.
मग तू मग त्या या ब्लेस प्लेटवर नको,
हे इकडे ठेव कांदा.
या ब्लेस प्लेटवर. चला आता मी इथं अद्रक कापणार आहे चिकनसाठी चव लागायला. मग छोटे छोटे पीस करायचे ना.
कसं आहे, मजा आहे का नाही? हळूहळू, सावकाश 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 सावकाश. हे बघ, हे असं चिरायचं. आमचं काय एवढं प्रोफेशनल चिकन आपलं सॉरी किचन नाही आहे, त्याच्यामुळं जसं आम्हाला जमते तसं आम्ही करतो. ठीक आहे.
तर असली झल्लट रेसिपी बनवलं तर मी बघा तुम्ही. मम्मीने सांगितलं तर अद्रकला छोटे छोटे पीसेसमध्ये कट करायचे, मी केले. आता इथं आता याला मी इथं ठेवलं. इथं ला बाबा.
हां, ठीक आहे,
चला झालेलं आहे.
धर.
आणि एक नारळ कांदा.
नाही तुला अडकल नको. कोथिंबीर.
आता कोथिंबीर कशी चॉप करायची, अशी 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 का?
हम्म हम्म
ओ तुम्हाला दिसायचं पाहिजे तर हे बघा, मी आता तुम्हाला दाखवतो असं करतोय आता. ठीक आहे, आता हे सगळे नारळ इथं चॉप चॉप झालेले आहे. आता मी कोथिंबीर
हम्म मोबाईल खाली कशाला घेतला, दिसत नाही मी.
जाऊ दे, माझे फॅन्स आहे, मी दिसायला पाहिजे. हे बघा, मी असं चॉप करतो, चॉप कर.
हा,
सो अशा प्रकारे गाईज आता मी हे निवडून घेतलेले आहे सगळे चॉप करून. हे बघा, हे दिसतंय तुम्हाला. आता मी थोडं याला अजून प्लेन करतो, म्हणजे चव लागेल आणि ते अडकणार नाही जातात. सो गाईज तुम्ही टॅप पण करू शकता असं, नाहीतर असं तुमची मर्जी, असं चॉप पण करू शकता.
आता आपल्याला कांदा चांगला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. दोन रेसिपी करायची आपल्याला, हळूहळू सावकाश सावकाश सावकाश. चिकन बिर्याणी पण करायची आणि चिकन रस्सा पण करायचा आहे. ओके,
कसे रेडी झाले की तुम्हाला बोलवतो खायला.
हे बघ,
असं वाटतंय स्कूलमध्ये चॉक कसे गोळा करतो पावडरचे, तसं मी हे पण करतोय.
कांदा, खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर. आणि आमचा त्याच्यासाठी अजून टोमॅटो पण आणि पुदिना लागणार आहे, तो आता ऑन the way आहे, तो पण टाकणार आहे.
मी टोमॅटो काप
तोपर्यंत कांदा भाजून घेते चांगला.
मी टोमॅटो स्लाइस करतो. असं वाटतंय जसं स्कूलमध्ये चॉक पावडर कसे बनवतो ना, तसं असं असं चिपटून घेतोय आम्ही. हे बघा, आता हे रेडी झालेलं आहे. याच्यात ते टाकायचं. मी एवढे छोटे का केले माहिती, कारण की जर दादा आला तरी इश्यू होऊ शकतो. आता मी हे मम्मीला देतो. मम्मा
ओके,
आता लिंबू कापायचं का?
नाही लिंबू नाही टाकायचं.
आता काय कापायचं?
आता तांदूळ धुवून घेतो बघ.
हा नाही, टोमॅटो.
तांदूळ धुवून घ्यायचे. टोमॅटो नाही ना आपल्याकडे, पान आहे टोमॅटो.
चला अशा प्रकारे आम्ही आता तेलमध्ये ते कांदा टाकलेला आहे, तुम्हाला दाखवतो.
हळूहळू मोबाईल पडेल, मोबाईल पडेल हळू
अशा प्रकारे इथं बघा कांदा एकदम स्लाइस झालेला आहे. इथं आता तो रेडी होत आहे. कसं वाटली?
हळू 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 मोबाईल पडेल. चला आता मी मिक्सरचं भांडं माझं शोधावं लागेल. आले पप्पा, आले पप्पा, आले पप्पा आले. चला आता ठीक आहे, आता ब्रेक घेऊ दोन मिनटं.
अशा प्रकारे आता आमचं चिकन आलेलं आहे आणि आम्ही ते फ्राय केलेलं आहे. आमच्या पप्पांनी आणले चिकन, आता आम्ही बनवणार आहे चिकन.
टोमॅटो आणलेत, दही, पुदिना, चिकन. ओके, हळू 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 हळू.
लागेल.
बबी आता तू एक काम कर, टोमॅटो चिरून घेतो का तू? कोथिंबीर ऑलरेडी चिरलेली, सारखं सारखं नको चिरू आता. चला व्हेरी गुड.
तुम्हाला चाकू का आवडतो का तिथे आणलंय.
ऐक ना, त्याच्यात बारीक एक पिशवी बघ जरा.
चल आता कसली
चला आता मी हे छोटे छोटे टोमॅटो कापतो,
ते माशांचं.
ओके ओके.
ते कोशिंबीरसाठी लागणार आहे. ओ सॉरी. चलो मी कट करलो. पहिले मी हे धुवून घेतो आणि चॉपिंग कट पण, चॉपिंग प्लेट पण धुवून घेतो.
बबी तू ना सारखी कोथिंबीर खाली सांडवतोय बघ बरं, मी आता झाडून घेतलं होतं.
तर माझी तिकडे. चलो आता मला टोमॅटो स्लाइस करायचं आहे.
असं
ओके
पटपट बोलायचं नाही तर मग ते आपल्याला पळवावं लागेल व्हिडिओ. ब्रेक नाही घ्यायचा, बडबड करत राहायचं.
बघा मी टोमॅटो कापतो लगेच फटक्यात. चला मला छोटे पीसेस करायचे ते थांबून.
हो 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 एका टोमॅटोचे फाईव्ह फोर किंवा फाईव्ह पीसेस व्हायला पाहिजे. एक मिनिट.
तुला मी आता हे अशा प्रकारामध्ये टोमॅटो कापले, एकदम छोटे छोटे स्लाइस करून. काय करणार आता याला माहीत नाही काय करणार आहे, बट ॲक्च्युली चवीसाठी असेल. घे.
आता हां, ओके, अजून अजून दोन चिर. आता हे
अजून आता दोन दोन चिरायचे मला.
अजून आता मी तांदूळ घेतले बिर्याणीसाठी.
बिर्याणीसाठी तुम्ही कोणतेही तांदूळ वापरू शकता. स्पेशली इंडिया गेटवाले खूप छान मिळतात आणि खूप स्वस्तही. त्याच्यात खूप व्हरायटी असतात आणि त्याच्यात आपण भात एकदम सॉफ्ट होतो. तुम्हाला सॉफ्ट पाहिजे, जिरा राईस पाहिजे माहीत नाही, बट तुम्ही लिंक डिस् लिंकमध्ये तुम्ही पाहू शकता, तुम्हाला डिस्काउंट मिळेल.
परफेक्ट. बघू आपण आपण लिंक पाठवणारच नाही, त्याच्यामुळे असं नाही बोलायचं, ठीक आहे? म्हणजे ते बंद होईल चॅनल.
अरे यार,
कट करावं लागेल त्यातला जवळ सावकाश.
बघा हा टोमॅटो किती स्क्विशी स्क्विशी वाटते.
तू बडबड करत राहा फक्त, ब्रेक नको घेऊ, ठीक आहे?
हे बघा स्क्विशी स्क्विशी.
आता एक काम करतो का मग, थोडा बंद कर.
हा आता मी तुम्हाला झटक्यात आता मी तुम्हाला कट करून दाखवतो. Three two one go. So हे बघा मी किती जोरात केला आता. सगळे टोमॅटो तुम्हाला किचन वाट्यावर बघा, सगळे टोमॅटो फिनिश. दुम धाम दिम. चलो आता काय कापायचं सांगा
आता थोडं स्टॉप घेऊ आपण.
तुम्हाला. आता ब्रेक घेतल्यानंतर परत सांगतो मी आम्ही. आता हे बघा आम्ही मिक्सरमध्ये टोमॅटो आणि हे खूप गरम आहे, टोमॅटो आणि हे घेतले कांदा.
कांदा, आलं लसूण, पुदिना आणि कोथिंबीर त्याला मस्त वाटायचंय. बंद कर आता. वाटलेलं बघ.
चला मम्मी जोपर्यंत वाटते तेव्हा बास्केटबॉल खेळून घेतो. वाटण झालेलं आहे, खूप टेस्टी आहे. आपल्याला त्याच्यात चिकनमध्ये ॲड करायचं म्हणजे ती प्रॉपर एक ग्रेव्ही बनेल. चला मी पण कामाला लागतो, आता खेळायची वेळ नाही ना. मग मी सांगितलं बाय थांबा. येस, आता आपण बनवणार आहे चिकन. मी चिकन काढणार आहे आणि त्याला मसाला ठेवून मिक्स करणार. मम्मी करतो.
हे अर्धा किलो चिकन आहे आणि हे स्वच्छ एक एक पीस आहे ना, एक एक पीस स्वच्छ धुवायचा, दोन ते तीन पाण्याने चांगलं धुवायचं स्वच्छ.
नाहीतर आपल्याला काही डिसिजेस होऊ शकतात, बट आपण धुवून घेऊ. दोन ते तीन टाईम आपल्याला धुवून घ्यायचं आणि तुम्ही फिल्टर वॉटरने पण धुवू शकतात आणि आपलं रेग्युलर वॉटरने पण धुवू शकता. तुम्हाला जे पाहिजे ते. आम्ही आता रेग्युलर वॉटरने धुतोय म्हणजे ते जर साफ होईल, कारण ते प्रेशरवाले. आता आपल्याला चिकनमध्ये मसाला टाकून आली ती मम्मीने त्याची मिक्सरमध्ये त्याला बारीक केलं तर त्याच्यात आपल्याला टाकायचं म्हणजे ती प्रॉपर सॉफ्ट स्मूथ ग्रेव्ही होईल. आता मी या चिकनला चोळतो.
दही कुठे बेटा? दही
आता या प्रकारे चिकन एकदम नीट झालं आहे. आता दही घ्यायचं आहे. कसं आहे चोळून का
नाही, थांब थांब थांब, चांगलं केलंय का?
केलं आहे. थोडी वियर्ड वाटतं,
ह्याच्यामध्ये ना
खूप वियर्ड वाटतं असं. मी पहिल्यांदा टच करते.
ह्याच्यामध्ये आठ पीस टाक.
आता या बाउलामध्ये आपल्याला आठ पीस टाकायचे म्हणजे ते दहीला कव्हर करायला. पहिला पीस, दुसरा, तिसरा, चौथा,
तो घे, तो घे मोठावाला, काय प्रॉब्लेम नाही, घे.
पाचवा, सातवा,
खाली सांडू.
आठवा.
बस बस, ओके डन.
आता याच्यात आपल्याला दही घ्यायचे आणि त्याला मिक्स एकदम. आता मम्मी तशी दही टाकते बघा बावल्यामध्ये ते. आता त्याला मिक्स करायचं, मिक्स करायचं,
हात कशाला, हात धुवून घे. चमच्याने कर, चमच्याने कर,
मिक्स करायचं. ॲक्च्युली व्हायची.
चमच्याने कर.
हो, मला एक ग्लास पाणी दे. छान लागली मला.
देते थांब.
कसं वाटलं? कधी मळायचं त्याला, जेवढं होईल तेवढं स्मूथनेस यायला पाहिजे ना. म्हणजे ग्रेव्ही कशी एकदम घट्ट असते. अरे लय मजा येते खायला.
आता आधी थोडासा तेलामध्ये जो अख्खा मसाला असतो बिर्याणीचा, तर तो मी घेते.
आणि त्याला I guess तळते हा ना.
हळूहळू सांडू नका प्लीज.
आता मम्मी त्या मसाल्याला तळणार आहे आणि त्या ग्रेव्हीमध्ये मिक्स पण होऊ शकतो.
हे बघ,
बघा, हा मसाला ज्याला खडा मसाला आपण वाटते फ्राय करणार आहे.
खडा मसाला म्हणतात त्याला.
जसे मम्मीने तेल घेतलं आहे, मला तर वाटतं तळणार आहे. चला आपण याला तळायला लावू. आता थ्री, आता मॅजिक बघायचं. Three to one. आता स्पेशल मिरची पावडर टाकला रे या हे बघा,
मिरची पावडर, बिर्याणी मसाला टाकलाय.
अख्खा टाकलेला आहे. आता तुम्हाला दाखवतो मी कसं करतो. मम्मा ॲक्च्युली मी दाखवणार आहे आता तुला.
हा, त्याच्यात काय टाकलं तू? गरम मसाला,
बघा,
लाल मिरची पावडर टाकलेली आहे, बिर्याणी मसाला टाकलाय.
तुमच्या मनाने जर तुम्हाला कमी मसाला टाकायचा असेल तर टाकू शकता. तुमच्या मनाने जर तुम्हाला जास्त मसाला टाकायचा असेल तर ते एकदम बेस्ट तुमच्या मनाने.
हे बघ, आता हा जो पेस्ट केलेला मसाला आहे ना, तो पण ह्याच्यामध्येच टाकूया. का टाकायचा ह्याच्यामध्ये? कारण ह्याच्यामध्ये आपण हाताने व्यवस्थित करू शकतो म्हणून. तेलामध्ये तसं आपण फ्राय करणारच आहे, पण त्याच्यामध्ये सगळं असं छान मिक्स होतं. हळूहळू सांडायचं नाही खाली, बिलकुल. एकदम छान कर, स्वच्छ.
आता तुम्हाला वाटत असेल हे काही वेगळीच भाजी, बट ॲक्च्युली चिकन आहे.
सावकाश.
हे मम्मीनी वरतून ग्रिल ग्रिल काहीतरी ग्रेव्ही टाईप टाकले. मम्मा चांगल्यापणे मिक्स करायचं. मम्मा हे तुम्ही जास्त नाही टाकलं?
नाही, ते तेवढं लागतं बाळा बिर्याणीला.
जरा मी ब्रेक घेतो आता.
दे आता चल. हे बघ, हे असं छोटं छोटं पडतं.
चांगल्यापैकी मिक्स केलेलं आहे. वाह, तो वास
आता हे तेलामध्ये आपण
फ्राय करू.
वाफ येते ना, तर गरम जास्त
एकदम कणिक मळलेलं आहे इथं
कणिक नाही, बिर्याणी करायची. चपाती ऑलरेडी झाली.
नीट. आणि इथं कांदा मसाला पण बनलेला आहे.
आता थोडंसं त्याला चांगली आणखी छान टेस्ट येण्यासाठी आपण ना त्याला बटर टाकूया थोडंसं.
आता बटर टाकायची बारी. बघू कसं दिसतं. एकदम छानपणे बनवलं आहे. आता आपल्याला त्याचप्रमाणे बटर पण टाकायचं आहे, म्हणजे चवीला चव आहे. ठीक आहे, आता तुम्ही तिथून शॉर्ट बघू शकता. ठीक आहे, वा आता आपण बनवलेलं आहे इथं. आता त्याला आपण मिक्स करणार आहे. बघू काय व्हरायटी होणार आहे. मला पण एवढं गेस नाही. इथे कांदा आणि मसाला तळलेला आहे. आणि मी काय दिवसांनी तुम्हाला असाही ब्लॉग दिसेल ज्याच्यात ओरिओ आहे ना हा, याचे आम्ही मोदक बनवणार आहे. ठीक आहे, तुम्हाला तो ब्लॉग दाखवणार आम्ही. ठीक आहे, एकदम आता छान झालेला आहे, एकदम छान झालेला आहे. आता आता आपल्याला ते काहीतरी मम्मी हे करणार आहे. मम्मा याचं काय करायचं आहे?
त्याची भाजी करायची.
याची जी उरलेलं चिकन आहे त्याची भाजी करायची. आता मी तुम्हाला जेव्हा हे पूर्ण रेडी होऊन जाणार तेव्हाच दाखवणार. Three to one go.
बोलायचं नाही, बोलायचं फक्त.
हे बघा, आता एकदम रस्सासारखं झालेलं आहे, एकदम मस्त झालेलं आहे, एकदम चकाचक. आता मम्मी तिकडे मागं काहीतरी ते भाजी ना मम्मा,
हो,
मला वाटलं काय वेगळं.
ती ऐक ना, तिथं ठेव म्हणजे दिसेल आपल्याला, लांब ठेव थोडंसं. आता आपण काय करणार आहे माहिती का? आता आपल्याला चिकनचं वाटण वाटायचं आहे, चिकन चिकनसाठी. ठीक आहे. आता याच्यासाठी हे सगळं खोबरं, कोथिंबीर, आलं, लसूण, कांदा.
आता मी तुम्हाला सांगतो याचं काय एकदम छान बनवलं ना. आता मी तेव्हा मिळणार जेव्हा तुम्ही एकदम स्वादिष्ट रेडी होऊन येणार. Three to one.
अरे वा, बघू कसे, वा.
तोंडात पाणी आलं असेल सगळ्यांच्या. चला आजचे दिवस एवढंच. नेक्स्ट व्लॉगला आम्ही बनवणार आहे ओरिओचे मोदक. तिथे ओरिओ ठेवले. चला बाय. हटिंग मटिंग सटिंग.